सोज्वळ पेहरावासाठी प्रसिद्ध असलेला रिंकू राजगुरूचा बोल्ड फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सैराट चित्रपटातील अर्ची या भूमिकेमुळे rinku rajguru सर्वांच्या परिचयाची झाली. तिने साकारलेली अर्ची सोज्वळ, साधी आणि खंबीर मुलगी म्हणून प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली आहे. मात्र आता तिच्या या नवीन फोटोशूटमुळे तिच्या चाहत्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. रिंकूने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केलेल्या या फोटोमध्ये ती बोल्ड लुकमध्ये दिसत आहे. साध्या पेहरावात दिसणारी rinku यावेळी वेगळ्या आणि स्टायलिश अंदाजात दिसली. या फोटोमध्ये तिच्या ग्लॅमरस लुकने चाहत्यांचं लक्ष वेधून घेतले आहे. अर्चीच्या रूपात सोज्वळ मुलगी म्हणून लोकांच्या मनावर राज करणारी रिंकूचा हा बोल्ड अवतार चाहत्यांना नव्या रूपात पाहायला मिळतोय. सोशल मीडियावर तिच्या या फोटोला जोरदार पसंती मिळत आहे. काही चाहत्यांनी तिच्या या लुकचं कौतुक केलं आहे, तर काहींनी मात्र आश्चर्य व्यक्त करत म्हटले आहे की अर्चीचं असं बोल्ड रूप त्यांनी कधीच पाहिलं नव्हतं. मात्र रिंकूने या फोटोशूटद्वारे आपल्या व्यक्तिमत्वाचा नवा पैलू दाखवला आहे. rinku rajguru ही नेहमीच आपल्या भूमिकेसाठी समर्पित असते. तिच्या या बदललेल्या लुकमुळे ती अधिक परिपक्व आणि आत्मविश्वासपूर्ण दिसत आहे. तिच्या या फोटोमुळे तिच्या आगामी प्रोजेक्ट्सबद्दल चाहत्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे.